आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्याच्या राजकारणात हाय व्होल्टेज ठरलेलं दिशा सालियन आत्महत्या प्रकरण चांगलंच तापलं. दिशा सालियन आत्महत्या प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते. भाजप नेते नितेश राणे यांनी हे प्रकरण चांगलंच उचलून धरलं होतं. मात्र आता मुंबई पोलिसांनी या प्रकरणी न्यायालयात अहवाल सादर करत आदित्य ठाकरेंना दिलासा दिलाय. दिशा सालियन आत्महत्या प्रकरणी आदित्य ठाकरेंना क्लीन चिट देण्यात आली आहे, ज्यामुळे राणेंच्या आरोपांची हवाच निघाली. नेमकं काय म्हटले पोलिसांच्या अहवालात पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. दिशा सालियन आत्महत्या प्रकरणानंतर दिशाचे वडील सतीश सालियन यांनी दिशाची हत्या झाल्याचा आणि तिच्यावरती सामूहिक बलात्कार झाल्याचा दावा करत याचिका न्यायालयात सादर केली होती. या प्रकरणी त्यांनी आदित्य ठाकरे, दिनो मोरिया आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. तसेच या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याच्या मागणीसाठी न्यायालयात याचिका दाखल केली होती. याच याचिकेवरती उत्तर देताना दिशा सालियनची हत्या झाल्याचे किंवा तिच्यावरती कोणत्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार झाल्याचे वैद्यकीय आणि वैज्ञानिक पुराव्यातून सिद्ध झालेले नाही असा दावा मुंबई पोलिसांनी आपल्या अहवालात केलाय. पोलिसांच्या अहवालानुसार दिशा सालियन प्रकरणी 2020चा क्लोजर रिपोर्ट हा वैज्ञानिक तपासणी आणि बोरिवली पोस्टमॉर्टम सेंटरने दिलेल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टवरती आधारित आहे, ज्यात हे नमूद करण्यात आलं आहे की दिशासोबत लैंगिक अत्याचार किंवा शारीरिक हल्ल्याची कोणतीही लक्षणं आढळली नाहीत. दिशाच्या योनी मार्गात कोणत्याही प्रकारची दुखापत आढळली नाही. तसेच घटनेच्या रात्रीचे CCTV footage आणि मोबाईल कॉल रेकॉर्ड्स तपासण्यात आले, परंतु त्यातही कोणत्याही संशयास्पद किंवा आक्षेपार्ह गोष्टी आढळल्या नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे दिशाच्या प्रकरणाशी आमदार आदित्य ठाकरे यांच्यावरील आरोपांना पुष्टी देणारे कोणतेही पुरावे नाहीत. जो दावा ठाकरेंच्या विरोधात याचिकाकर्त्यांनी केला त्या आरोपांनाही पुष्टी देणारे कोणतेही पुरावे नाहीत. त्यामुळे पोलिसांनी सतीश सालियन यांनी केलेल्या दाव्यांचं खंडन केलं आणि दिशानं आत्महत्या केली त्या रात्री तिच्यासोबत असलेल्या तिचा प्रियकर आणि मित्राने दिलेला जबाब खरा असल्याचं म्हटलं, ज्यानुसार दिशाचे कुटुंबियांसोबत वाद होते आणि बिझनेस डील्स क्रॅक होत नव्हत्या, त्यामुळे ती तणावात होती. याच तणावात दिशाने त्या पार्टीत खूप जास्त मद्यपान केलं होतं, जे फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्टमध्ये नमूद आहे. आणि पार्टीतच दिशाने तणावात येऊन स्वतःहून खिडकीतून उडी मारून आत्महत्या केली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्यावेळी पार्टीत असलेल्या सगळ्या मित्रांचा जबाब हा एकसारखा आहे. त्यामुळे पोस्टमॉर्टम रिपोर्ट, फॉरेन्सिक रिपोर्ट आणि त्या सगळ्या मित्रांचा जबाब या सगळ्यांचा हवाला देऊन SITनं न्यायालयाला सतीश सालियन यांची याचिका फेटाळण्याची विनंती पोलिसांनी केली. त्यामुळे आदित्य ठाकरेंना दिशा सालियनच्या आत्महत्या प्रकरणी क्लीन चिट मिळाली आहे. दरम्यान सालियन यांचे वकील निलेश ओझा यांनी पोलिसांचा तपास अपुरा आहे असं म्हणत या याचिकेला पुन्हा एकदा आव्हान दिले. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीमध्ये काय होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.